फर्निचरसाठी आम्ही दिले होते पैसे, तर ते कुठं करणार?
हं. हं.
म्हणजे तो आम्हाला अडचण होती की शाळा बांधली की तुम्हाला सगळं करता येईल, पण ते जागाच नाही त्यांना, तर मग ती अडचण तिथे येऊ लागली.
हं.
त्याच्यामुळे आम्ही त्यांचे पैसे 100% तसेच ठेवतो, पण त्यांना ही जी नवी शाळा झाल्यानंतर आम्ही सगळे जे सगळे पैसे वाढवून देऊ अजून, पण त्यांना देणार, त्यांना कुठे गेलं
हं. आहे. शोध घ्यायला सांगा, पर्यायी जागा आहेत तिथे आणि लगेच करते.
सांग.
हेल्थ रिलेटेड दोन तीन मुद्दे होते, टॉयलेट बाथरूम किंवा मागे खूप घुशी, उंदीर, घुशी
हा, टॉयलेट बाथरूमचा पण विषय आहे.
नाही, मी किरणला सांगतो,
हो.
आणि साप,
विभाग प्रमुखांना
हा.
ते सगळे सांगत होते
सांगतो.
हो.
किरण,
की लवकरात लवकर.
मी आता ते काय सांगतो, किरण मोरे म्हणून आहेत आपले विभाग प्रमुख आयुक्त आहेत, त्यांना सांगतो की जाऊन पाहणी करा.
हा.
हे 3-4 मुद्दे, पर्यावरण, ते
हो.
टॉयलेट बाथरूममध्ये भरपूर लाईट्स पाहिजे, कारण लहान
टॉयलेट बाथरूम नाही,
हं.
मुलं जातात ना, घाबरतात तिथं.
तिथं काय झालंय, तिथं जे स्ट्रक्चर आहे ना ते असं थोडंसं हे आहे, म्हणजे थोडं उजेड जो आहे तो
ते डायरेक्ट हा
हं.
हाईट कमी आहे त्याला, हाईट कमी आहे त्याला.
थोडासा कमी आहे, हा, आणि त्याच्यामुळेच थोडेसे इश्यू येतात आल्यानंतर. अलीकडे पत्र आहे ना अलीकडे राईट साईडला,
हा राईट. आणि ते पत्रे असल्यामुळे क्लिनिंग व्यवस्थित होत नसेल आणि ते सगळं चिटकून राहतं आणि ते खूप जास्त डेन्स वास येतो.
आपल्याकडे शाळा खरंच चांगली, फक्त काही काही शाळा आहेत अशा की ज्या थोड्याशा दुरुस्त करण्याची गरज असेल, पण 100% आपण बरंचसं काम केलं.
हो.
फक्त आता हे काही मेजर आहे की जिथं आपल्या जागाच भेटत नाही, तिथे थोडंसं अडचणी आहेत. हॅलो किरण, लावून दिलं होल्डवर आहे.
पण सर याच्यातून कसं आहे की याच्यातून एक लेसन लर्न म्हणून की अशा अख्ख्या महापालिकेत कुठे कुठे प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे त्या सॉर्ट आउट केलं, कारण
ते सगळं
आम्ही तुम्हाला सांगू का, ही जे तुम्ही सांगताय ना, मोजून म्हणलं ना 1-2 शाळा असतील की जिथे, पण अख्ख्या आम्ही पूर्ण डेव्हलप केलं.
पावसात खूप हॉरिबल प्रॉब्लेम आहे. हां, ओके
तुम्हाला सांगतो, गॅप अनालिसिस केलं आम्ही याच्यामध्ये.
ओके
गॅप अनालिसिस म्हणजे काय होतंय त्याच्यामध्ये की टॉयलेट बरोबर नाही, रंग बरोबर नाही, फरशा तुटलेल्या आहेत, लाईट तुटलेली आहे, खराब आहे.
राईट. हां, तसंच कुठल्या खेळणीची सगळं.
नाही, अजूनही खेळणे आपण अजूनही प्रोव्हाइड करत नाही अजूनही, म्हणजे शाळेमध्ये, कारण ते लागू शकते, करू शकते, म्हणून थोडंसं आपण हे करतो.
ओके.
पण स्पोर्ट्सचं साहित्य.
नाही, आहेत ते काढून घ्या, त्याच खराब आहेत,
नाही, ते ऑलरेडी तुटलेत ते सगळं.
हॅलो हॅलो किरण, माझ्याकडे Namdevrao Jadhav साहेब आले, त्यांनी 2 मुद्दे मला सांगितले.
तुटलेले आहेत.
पहिला तर मुद्दा आहे की इंद्रायणी नगरची शाळा आहे, वैष्णो माता शाळा, ठीक आहे, तर ती I think आम्ही ते जल्लोषमधली पहिली क्रमांकाची शाळा आली होती. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्या शाळेला जागा नाहीये, की जे जागा आहे ते एक्झिस्टिंग खूप दिवसापासून त्या शाळेत बसतात, ते थोडंसं अडचणीचं, थोडं अडचण आहे. तर आपण त्याच्या अनुषंगानं PMRDA ला पत्र काढलं होतं मागं आयुक्तांच्या सहीने, DO letter. तर सेम परत पत्र अजून एकदा रिमाइंडरसाठी पत्र ठेवा ते, ठीक आहे. तर तो एक पत्र एक झाला भाग. दुसरा भाग झाला, त्यांचं म्हणणं आहे की आपण आपली पालिकेची शाळा त्या भागात कुठं आहे का, तर त्यांची एक जागा पण त्यांनी सांगितली की प्रायव्हेट जागेला कोणाला तरी दिले, तर एकदा फक्त भूमिसिंधीकडे असेल ते डेटा आपल्याकडे नसणार आहे. भूमिसिंधीकडे फक्त व्हेरीफाय करा की किती अग्रीमेंट झालंय, काय झालंय, कसं झालंय, आपण NOC दिली, काय केलंय, ते चेक करून घ्या. भूमिसिंधीने दिलं असेल.